नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा Alcrop development eighty twenty farming business school, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत की जमीन जर कम्पॅक्ट झाली तर त्या जमीनला तोडायचं कसं आणि त्या जमिनीमध्ये जे ॲझोटोबॅक्टर, ॲसेटोबॅक्टर, युरिया उपलब्ध करून देणार देणारे बॅक्टेरिया, फॉस्फरस उपलब्ध करून देणारा पी एस बी आणि पोटॅशियम उपलब्ध करा करून देणारा के एम बी हा जीवाणू मुळांच्या सानिध्यामध्ये अवेलेबल असतो. पण कम्पॅक्ट जमीन झाल्यामुळे त्या पण जीवांना श्वासोश्वास लागतो. त्यामुळे कम्पॅक्ट जमीन जर आपण तोडली, मुळाच्या सान्य सानिध्यामध्ये जर हवा जाण्यासाठी आपण जर ती माती मृदा कम्पॅक्ट झालेली मुळाच्या सानिध्यामध्ये मोकळी करून दिली तर ॲटोमॅटिकच आपला प्लॅन्ट किंवा आपलं धान तिथं चांगलं हिरवंगार आणि लसलसीत दिसू शकतं. ते प्रात्यक्षिक मी आता आपणासमोर दाखवतो आहे, ते पाहावं. पहा मित्रांनो, हे झाड एकदम पिवळं चुटूक पडलं होतं. तुळस आहे, तुळस ही एकदम पिवळी चुटूक पडली होती आणि पिवळी चुटूक पडलेली तुळस आपण काय केलं, चार दिवस कम्पॅक्ट कम्पॅक्ट जमीन केली आणि तिथं पाणी जास्त दिलं. पाणी जास्त दिल्यानंतर तिला तोडण्यासाठी आपण काय केलं, आता तिथं वापसा अवस्था निर्माण होऊ दिली. वापसा अवस्था निर्माण झाल्यानंतर आपण ती जमीन अशी तोडली. ही कम्पॅक्ट झालेली जमीन अशी तोडली. कम्पॅक्ट झालेली जमीन जर अशी तोडली तर काय होईल की मुळाच्या सानिध्यामध्ये असणारे बॅक्टेरिया, जीव, जीवो जीवस्य जीवनम या तत्वावर शेती चालते आणि तिथं अशी कम्पॅक्ट झालेली जमीन आता ही इथून क्रॅक पडले, हे दिसतात ना तुम्हाला क्रॅक, ही क्रॅक पडले. ह्या क्रॅकमुळं इथून हवा गेली मुळाच्या सानिध्यामध्ये. मुळाच्या सानिध्यामध्ये हवा गेली म्हणजे काय झालं की निरोगी जमिनीचा बायोक्रॉप इथं सक्सेस झाला. निरोगी जमिनीचा बायोक्रॉप काय सांगतो, पंचेचाळीस टक्के माती, पाच टक्के कार्बन, पंचवीस टक्के हवा आणि पंचवीस टक्के पाणी. हे जर मुळाच्या सानिध्यामध्ये मेंटेन झालं तर वापसा अवस्था निर्माण होते आणि वापसा अवस्था जर निर्माण झाली तर आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये जे सूक्ष्मजीवसृष्टी आहे, ज्याला आपण बायोडायव्हर्सिटी म्हणतो, ती बायोडायव्हर्सिटी इथं वाढीस लागते आणि बायोडायव्हर्सिटीची जी कॉलनी आहे ती इथं काम करायला लागते. आणि त्या मुळांना जर समजा अशी आपण कम्पॅक्ट जमीन झालेली तोडली आणि त्या मुळाच्या सानिध्यामध्ये जर अशी हवा उपलब्ध करून दिली तर तुमचा प्लॅन्ट पहा किती हिरवागार आणि सुटसुटीत आणि मस्त झालेला आहे. हिरवागार पानामध्ये क्लोरोफिल क्लोरोफिल वाढलेलं आहे, हरित लवाचं प्रमाण पण भरपूर आहे आणि इथं फोटोसिंथेसिस छान प्रकारे होऊन अन्न अपटेक मुळाच्या माध्यमातून हा प्लॅन्ट उचलतो आणि तुम्हाला पानाच्या साईजवरून समजतं. ही पहा, पानं छोटे छोटे होते अगोदर आणि आता ह्या पानाची साईज किती मोठी झालेली आहे. शेंडा पण खूप छान निघालेला आहे. अशा प्रकारे जर समजा तुमचं पाणी, वॉटर मॅनेजमेंट खूप महत्त्व रा महत्त्व ठेवतं की वॉटर मॅनेजमेंट समजा करायचं कसं, तर वॉटर मॅनेजमेंटमध्ये जास्त ओलं पण नको आणि जास्त सुकं पण नको, जास्त ओलं पण नको आणि जास्त सुकं पण नको. म्हणजे आपल्या मुळाला हवा पण पाहिजे आणि पाणी पण पाहिजे, पाणी पण पाहिजे जीवाणूंना आणि हवा पण पाहिजे त्या जीवाणूंना श्वास श्वास घेण्यासाठी. तसं आपली जर जमीन कम्पॅक्ट झाली तर जमीन कम्पॅक्ट झालेली अशी तोडायची मित्रांनो, अशी भुसभुशीत जमीन झाली पाहिजे आणि पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये आपल्याला हवा उपलब्ध करून द्यायची. आणि हवा उपलब्ध कधी कधी होईल, ज्यावेळेस तुम्ही पाणी बंद करणार. हे बघा, हे पूर्ण शेवाळ चढलं होतं, ज्यावेळेस मी याचं पाणी बंद केलं त्यावेळेस कुठंतरी क्रॅक पडले आणि हे क्रॅक पडल्यानंतर ह्या मुळाला हवा उपलब्ध झाली आणि हवा उपलब्ध झाल्यानंतर तिथं मुळाच्या सानिध्यामध्ये असणारे ॲझोटोबॅक्टर, ॲसोटोबॅक्टर, सुरमोनो, Trichoderma, P S B, K M B नावाचे जे जीवाणू आहेत ते जीवाणू इथं काम करायला लागले आणि त्या मुळांना ह्या जीवाणूंना अन्नद्रव्य उप अपटेक करून दिले आणि मुळाच्या सान्या सानिध्यामध्ये हवा पण खेळती झाली आणि प्लॅन्ट पहा किती हिरवागार झालेला आहे. ही स्थिती आपल्याला आपल्या शेतामध्ये अपटेक करायची आहे. हेच प्रोग्राम आपल्याला आपल्या शेतामध्ये राबवायचा आहे. म्हणजे की कुठलंही कीड किंवा कुठलंही प्लॅन्ट न्यूट्रिशन डेफिशियन्सी किंवा किडीचा प्रादुर्भाव आपण कसा रोखू शकतो आणि आपल्या धानाची भरघोस आणि दर्जेदार वाढ कशी करू शकतो या प्रात्यक्षिकवरून आपल्यास समजेल. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद. शेतकऱ्यांच्या शेतीशाळेमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्याला जर क्रॉप ट्रीटमेंट घ्यायची असेल तर आमच्या शेतीशाळेचा नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी, शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरवर संपर्क साधावा. नमस्कार, धन्यवाद.